कर भांडण तु जरा भांडणात प्रेम थोडस, कर भांडण तु जरा भांडणात प्रेम थोडस.
आता काय वेळ आहे काही करायची?
टाकले मग जरा हळू की गायबाने, गायबाने जरा हळू की.
अगं गिन्यान बिन्यान गेलं का ग तुझं? काय हाय का जाग्याला काय?
हाय की माणसं आहेत की ती, असं बोलायचं नसतं.
मग आता अर्पिता, आपली कामाची वेळ आहे, काम केलं पाहिजे. हा.
मग काम तर काय रोजची जायची की, मी काय काम करू नको म्हणलं काय?
अगं काम करायचं म्हणून तर माझी गडबड चालू ना, घाई घाई.
बर असू द्या, काम करा, कामाला सुट्टी द्यायची नाही. हं, करा काम, करा की. हा करा काम, बघू कसलं काम आहे नेमकं.
अगं अर्पिता, काम म्हणजे आपल्याला शेतात कामाला जायचे आता.
अरे मग हातावर काय करता तुम्ही? ती असं टाइमपास केलेला चालतो, मोबाईल बघायला चालतो, मुलांसंग गप्पा मारायला चालते, त्या मित्राला गप्पा मारल्या तर चालते, ते चार बाया बसल्या त्यांच्यात काय मावशी हा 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 ती सगळं चालतं. पण बायकोनं काय जरा बोलले की लगेच झटका येईल. हो तिकडे.
ए अगं मला काय म्हणायचं होतं अर्पिता, ते
तुम्हाला काय मला ते मला चांगलं माहिती, जास्त वाढवायची काय गरज नाही, कळलं का? नीट घर निघायचं, नीट घरी. हा
जमतंय की तुला पण. तुला काय वाटलं मी कशात कमी मग?
जमतंय. आता तुम्हाला माहिती कशा नापास झाला होती, मी तर पास आहे बाबा. गप बसणाऱ्याला ए हे हे गप बसणाऱ्या माणसाचं कच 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 तुडवून जाते ती, आणि बोलणाऱ्याच काय, आणि जर तुडवून चालेल करून एकदा ओरडले का नाही.
सत्तर टक्के आहे ते, सत्तर टक्के.